नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे सध्याचे मार्केट कसे आहे, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सोयाबीनची आवक कशी आहे, त्याचप्रमाणे बाहेरच्या राज्यात सोयाबीनचे बाजारभाव काय आहे, सोयाबीनचे बाजारभाव वाढणार का, बाजारभाव 5 ते 6 हजार रुपये होणार का, ते आपण जाणून घेणार आहोत. सोयाबीन तेजीमध्ये रिपोर्ट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा. सध्या जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे उत्पादन राज्यामध्ये म्हणावं तसे नाही. त्यातच जर बघितलं तर बाजारभावसुद्धा एनकरेजिंग नाही. बाजारभावसुद्धा असे दिसत नाही की बाजारभाव जे आहे मोठे बाजारभाव आहे, 6, 7, 8 हजार बाजारभाव आहे की जेणेकरून जे शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल. मात्र एकंदरीत स्थिती जर बघितली तर सध्या जे बाजार समित्यांमध्ये लातूर, उदगीर, जालना, नगर, संभाजीनगरसह बहुतांश बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला जर बघितलं तर जे कमीत कमी 3900 तर जास्तीत जास्त 4600 रुपयेपर्यंत बाजारभाव सध्या या दरम्यान आहे. याच रेंजमध्ये बाजारभाव बऱ्याच दिवसापासून आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा सोयाबीनची आवक जी आहे ती मापात आहे, बाजारभावसुद्धा स्थिर आहे. सध्या तरी 1 ते 2 महिने बाजारभावात मोठा काय बदल होणार नाही. क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांनी वाढ नक्कीच पुढच्या काही दिवसामध्ये होणार.